नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. आज मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार नाही, तर अगदी महत्त्वाच्या उत्कृष्ट गृहिणीसाठी खूपच महत्त्वाच्या अशा काही किचन टिप्स मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तुमच्यासाठी खास नवीन किचन टिप्स घेऊन आलेले आहे. तर माझ्या गृहिणींसाठी रोजच्या वापरामध्ये ते या किचन टिप्स अतिशय उपयुक्त अशा ठरणार आहेत आणि खूपच महत्त्वाच्या या किचन टिप्स आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही Kirtis recipe या चॅनलला आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. तर चला मग व्हिडिओसाठी सुरुवात करूया. नंबर एक, मूळव्याधाचा त्रास असेल तर पांढरे तीळ कच्चे मिक्सरवर बारीक करून एक मोठा चमचा दह्यात मिसळून सकाळी उठल्यावर खावे. आठ दिवसात बरे वाटते. आहार बिलकुल तिखट नसावा. नंबर दोन, कोणत्याही प्रकारचे थेपले किंवा पराठे बनवताना त्यामध्ये उकडलेला बटाटा किसून घालावा, म्हणजे पराठे किंवा थेपले मस्त खुसखुशीत होतात. नंबर तीन, मेदूवडे करताना वड्याचे पीठ पातळ झाल्यास त्यात बारीक रवा मिसळावा. वडे मस्त छान कुरकुरीत होतात. नंबर चार, मेथीची भाजी बनवताना स्वच्छ धुवून लगेच करावी. जास्त वेळ पाण्यात ठेवली की भाजी कडू होते. जर तुम्ही आणखीही Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. नंबर पाच, महिलांना गरोदरपणात पोटावर खाज येत असेल तर कापूर आणि खोबरेल तेल खोबरेल तेलाचे मिश्रण पोटावर लावावे, म्हणजे अजिबात खाज येणार नाही. नंबर सहा, कमी वयातच चेहऱ्यावर सुरकुत्या यायला लागल्या तर रोज डाळिंबाच्या रसात दही मिसळून लावे दही मिसळून प्यावे, सुरकुत्या येणार नाहीत. नंबर सात, ज्या महिलांना वजन कमी करायची इच्छा आहे किंवा वजन कमी करायचे आहे आणि व्यायाम करायला वेळ भेटत नाही, त्या महिलांनी नियमित ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी पिण्याची सवय लावावी. नंबर आठ, ओटा साफ केल्यानंतर दररोज तेलाची बॉटल, मिठाचे भांडे तिखट मसाल्याचा डब्बा, फ्रीजचे हँडल, डायनिंग टेबल, खुर्च्यांच्या मागची बाजू यावर कपडा मारायला विसरू नका. तुम्ही माझे व्हिडिओ कुठ कुठून पाहतात आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून पाहतात तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तर मला ते पण कमेंटमध्ये सांगा. नंबर नऊ, डाळ करत असताना डाळ चांगली व्हावी यासाठी डाळ दोन ते तीन तास आधी पाण्यात भिजत ठेवा. नंबर दहा, सोलण्याआधी भाज्या आणि फळं स्वच्छ पाण्याने धुवून आणि कोरड्या कपड्याने पुसून घ्या. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अतिशय महत्त्वाच्या या किचन टिप्स आहेत. तुम्हाला नक्कीच या किचन टिप्सचा रोजच्या वापरामध्ये नक्कीच उपयोग होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. नंबर अकरा, जर अचानक पोट दुखत असेल तर थोडे जिरे कुटून बारीक करा व मधाबरोबर चाटून घ्या, त्वरित आराम मिळेल. नंबर बारा, लहान मुलांना नियंत्रित सॉरी नियमित संत्री खाऊ घालत जा. त्यातील विटॅमिन्समुळे मुले सर्दी पडशाने आजारी पडणार नाहीत व त्यांचा विकासही चांगला होईल. नंबर तेरा, कुकरमध्ये डाळ शिजवताना फसफसून बाहेर येऊ नये किंवा उतू जाऊ नये म्हणून डाळ शिजवताना त्यात एक रिकामी वाटी ठेवा. म्हणजे कुकरमध्ये डाळ शिजवताना फसफसून बाहेर येणार नाही किंवा उतू जाणार नाही. नंबर चौदा, कोणत्याही पदार्थामध्ये लसूण चिरून घालण्याऐवजी ठेचून घातल्यास पदार्थाला अधिक चव येते. नंबर पंधरा, घरातील पसारा कमी करण्यासाठी नको असलेल्या गोष्टी टाकून द्या. विशेषतः घराच्या कोपऱ्यामध्ये आणि बाथरूममध्ये कमीत कमी सामान ठेवा.
तर या होत्या आजच्या अतिशय महत्त्वाच्या उपयुक्त अशा किचन टिप्स. तर आजच्या स्पेशल कि किचन टिप्स कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ किचन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.